पण महाराष्ट्रामध्ये रोज 4 शेतकऱ्यांच्या रोज आत्महत्या होतात. या अधिवेशनाच्या काळातच अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. मी शेतकरी आहे, मग नंतर खेळाडू आहे. शेतकरी वाचेल तर देश वाचेल. म्हणून या सरकारचं जे शेतकरी विरोधी धोरण आहे हे Congress पक्षासाठी महत्वाचं आहे. सरसकट कर्ज माफ व्हावं ही भूमिका आमची आहे, ती आणि राहणार आहे. या सरकारला आम्ही परवा पण बजेटमध्ये सांगितलं, आता बजेटवर चर्चा होणार आहे, त्याच्यातही आम्ही सरकारला सांगतो की शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करा, पीक विम्याचं धोरण बदलवा, शेतकऱ्यांच्या फायद्याचं पीक विम्याचं धोरण करा, ही आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे मागासवर्गीय मुलांच्या शिष्यवृत्तीचा जो मूळ प्रश्न आहे, ओबीसीच्या मुलांच्या शिष्यवृत्त्या गेल्या 5 वर्षापासून मॅट्रिक तो शिष्यवृत्त्या दिल्या गेल्या नाही. म्हणजे बहुजनांच्या मुलांना शिक्षणापासूनच दूर ठेवायचं आणि शेतीपासून त्याला बर्बाद करायचं, हे धोरण जे सरकारचं आहे, या सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात आमची लढाई आहे.